कला, क्रीडा, साहित्य, वक्तृत्व असो किंवा 10वी 12वी बोर्ड परीक्षा, प्रत्येक क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या श्री शिवाजीराव खोराटे विद्यालय व ज्युनियर कॉलेज सरवडे या प्रशालेच्या शिरपेचात मानाचा आणखी एक तुरा जडला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 या उपक्रमात श्री शिवाजीराव खोराटे विद्यालयाने राधानगरी तालुक्यात तिसरा क्रमांक पटकावला आहे. दरम्यान या उपक्रमासाठी संस्थेचे सचिव श्री विठ्ठलराव खोराटे साहेब, अध्यक्ष AB Ranmale, उपाध्यक्ष श्री राजेंद्र पाटील दादा, ॲडव्होकेट शिवराज खोराटे यांच्यासह सन्माननीय संचालक मंडळ यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यालयाचे प्राचार्य श्री SS Shitole, पर्यवेक्षक RP Ranmale, तंत्र विभाग प्रमुख JB Jadhav, junior college विभाग प्रमुख SD Indulkar, भागशाळा प्रमुख DB Pawar यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. त्याचप्रमाणे तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्री दीपक मेंगाणे साहेब व केंद्रप्रमुख श्री सुकुमार कांबळे साहेब यांचेही प्रोत्साहन मिळाले. तसेच केंद्रीय मूल्यमापन कमिटी व तालुकास्तरीय मूल्यमापन कमिटी यांचेही बहुमोल सहकार्य लाभले. प्रशालेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसे पालक या सर्वांचे बहुमोल सहकार्य लाभले. या अनुषंगाने या सर्वांचे अभिनंदन व आभार प्रशालेचे प्राचार्य संजीव कुमार शितोळे यांनी व्यक्त केले आहे. दरम्यान पायाभूत सुविधा, विद्यार्थी गुणवत्ता विकास, शासकीय धोरणांची अंमलबजावणी व विद्यार्थी शैक्षणिक संपादनूक आणि सहशालेय उपक्रम या मुद्द्यांच्या आधारावर प्रशालेने हे घवघवीत यश मिळवले असल्याचे मत प्रशालेचे प्राचार्य संजीव कुमार शितोळे सर यांनी व्यक्त केले आहे.